गुडीपाडवा आहे तर श्रीखंड पुरीचा बेत तर होणारच. त्यासाठी आदल्या दिवशीच काही तयारी करून ठेवायची आहे. एक भांडं घेतलं, त्यावर एक चाळण मांडायची. स्वच्छ धुतलेला एखादं सुती कापड ठेवायचं. रुमाल घेतलात तरीही चालेल, मी सुद्धा तोच घेतलेला आहे. इथं मी अर्धा लिटर दही घेतलंय. पाहू शकतात दही विकतचं आहे. तुम्हाला जर घरचं घ्यायचं असेल तरीही चालेल, पण ते आंबट नसावं. आता याला आपल्याला जमेल तितकं घट्ट पिळून घ्यायचंय. अजिबात यामध्ये पाणी राहायला नको. एक महत्त्वाची गोष्ट, रुमाल घेताना पांढरा पाहूनच घ्यायचा, कोणताही रंगीत असलेला घ्यायचा नाही, तर त्याचा रंग आपल्या चक्क्याला लागू शकतो, याची काळजी घ्या. जितकं शक्य होईल तितकं हे मी हातांनी पिळून घेतलं. यातलं खालचं पाणी आता मी फेकून देते. पुन्हा तेच भांडं घ्यायचं, चाळण ठेवून हे दही या पद्धतीने ठेवून द्यायचं. त्यावर खलबत्ता किंवा एखादी जड वस्तू ठेवायची. एक तासांसाठी असंच ठेवून देऊ, जेणेकरून त्यातलं संपूर्ण पाणी निथळलं जाईल. डेअरीमध्ये मिळतो अगदी तसाच घट्ट चक्का आपल्याला भेटेल. एक तासांसाठी याला मात्र आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. पाच ते सहा तासांसाठी किंवा रात्रभरसुद्धा तुम्ही ठेवू शकतात. जर फ्रीजमध्ये न ठेवता तुम्ही हे बाहेर ठेवलं तर तयार होणारा चक्का जास्त आंबट होईल आणि श्रीखंडाची चव बिघडून जाईल. हे बघा, मी रात्रभर हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं. खलबत्ता नीट बसला नाही तर प्लेट ठेवली, त्यावर खलबत्ता मांडला म्हणजे एकसारखं पाणी निथळलं जाईल. खाली पाहू शकतात भरपूर पाणी निघालंय. आता हे पाणी फेकून द्यायचं. एखादा बाउल घ्यायचा, तीच चाळण मांडून घ्यायची. तयार झालेला चक्का आपल्याला चाळणीने गाळून घ्यायचा. पाहू शकतात किती मस्त घट्ट चक्का तयार झालाय. एकदम डेअरीमध्ये मिळतो की नाही तसाच दिसतोय. बऱ्याच जणांना वाटतं की चक्का नुसता फेटून घेतला तरी पण चालतो, पण ना माझ्या पद्धतीने असा एकदा गाळून पहा. बघा किती स्मूथ आणि सिल्की श्रीखंड तयार होईल. आपण पुरण गाळतो की नाही अगदी त्याच पद्धतीने गाळून घ्यायचा. सिलिकॉनचा हा स्पॅटोला असेल ना तर खूप पटकन होतं. मी नंतर ह्यानेच केलं, एका मिनिटात गाळून सुद्धा झाला, हात भरवायची गरज नाही. संपूर्ण चक्का गाळून झाला. चक्का एखाद्या वाटीने मोजून घ्यायचा, त्यानेच आपल्याला पुढचं साहित्य मोजायचे. एका दिवसाची दुधावरची साय असते ना, ती मी इथं घेतलेली आहे. ह्याने खूप छान असं क्रीमी टेक्स्चर येतं श्रीखंडाला. ते नसेल तर दोन ते तीन चमचे दूध घातलं तरीही चालेल. एक वाटी चक्का भरला तर त्यासाठी पाऊण वाटी इतकी पिठी साखर घातली. तुमचा चक्का विकतचा असेल, थोडा आंबट असेल तर एक वाटीला एक वाटी साखर घाला किंवा एकदा टेस्ट करून पहा आणि मग साखर कमी किंवा जास्त करू शकतात. एकजीव करून घ्यायचं. तासाभरापूर्वी मी गरम पाण्यात काही केशर भिजू घातलं होतं. केशरचा खूप छान अरोमा रिलीज होतो यामुळे आणि कलरसुद्धा हलका केशरी येतो. दूध घालूयात, कारण आज आपण मस्त केशर पिस्ता फ्लेवरचा श्रीखंड करतोय.
एक चमचा वेलची पूड, काही पिस्त्याचे कापसुद्धा घातले, एकजीव करून घेऊ. थोडंसं वरून गार्निशिंगसाठी सुद्धा पिस्ता टाकला आणि आता याला झाकण ठेवून फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवून देऊ. तोवर आपली बाकीची कामं होतील आणि श्रीखंडसुद्धा सेट होईल. चवीला म्हणाल तर तुम्ही एकदा या पद्धतीने श्रीखंड घरी बनवलात ना तर बाहेरचा कधीच आणणार नाही, इतका चविष्ट होतो आणि तेही कमी खर्चात आणि हायजेनिक पद्धतीने. आता एखादा बाउल घ्यायचा, वन फोर्थ कप इतके बदाम घेतले, यामध्ये अर्धा कप गरम पाणी घालून भिजवण्यासाठी ठेवून देऊ. वेळ असेल तर पाच ते सहा तास आधीच भिजवत ठेवू शकता. या बदामांपासून एक चविष्ट अशी भाजी तयार करणार आहोत आपण, ते पुढे समजेलच. झाकण ठेवायचं म्हणजे पाण्याची वाफ आतल्यात राहते आणि बदाम पटकन भिजले जातात.
बाजूला ठेवून देऊ.
एका भांड्यात एक वाटी चिरलेला पालक घेतला. पालक स्वच्छ धुवून कापडाने थोडासा पुसून घ्यायचा, एकदम बारीक चिरून घ्यायचा. यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ, एक चमचाभर घातलं, पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर किंवा याऐवजी हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा घालू शकता. अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, एक मोठा चमचाभर पांढरे तीळ, याने हा पदार्थ खूप छान खमंग होतो. एक चमचा आलं लसणाची पेस्ट. आधी हे सगळं एकजीव करून घ्यायचं म्हणजे पालकाला पाणी सुटेल आणि एक्स्ट्राचं पाणी घालण्याची गरज नाही किंवा कमी घालावं लागेल. आता अंदाज घेत घेत यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. मी तीन चमचे बेसन पीठ घातलं आणि एक चमचा तांदळाचं पीठ, थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातली. तांदळाच्या पिठाने छान कुरकुरीत होतात ही वडी. आज आपण थोडीशा वेगळ्या पद्धतीची पालकाची वडी करतोय. पालकाच्या ओलाव्यामध्येच आधीच आपल्याला पीठ मळून घ्यायचं, लागलंच तर पुढे आपण पाणी घालूयात. मला थोडंसं पाण्याची गरज वाटते म्हणून फक्त चमचाभर पाणी घालते आणि पीठ मळून घेते. कोथिंबीर वडीला जसे करतो आपण तसेच मळून घ्यायचे, जास्त पातळ करायचं नाही. एका डिशला तेल लावायचं आणि त्यावर हे मिश्रण थापून घ्यायचं. याऐवजी तुम्ही रोलसुद्धा करू शकता. आपण नेहमीच कोथिंबीर वडी, अळूवडी करतो. एकदा या पद्धतीने पालकाची वडी करून पहा, सगळ्यांना खूप आवडेल. याला दोनच मिनिटं बाजूला ठेवून देऊ. कुकरचे दोन डबे घेतले, एकात एक वाटी तांदूळ घेतला, स्वच्छ धुवून घ्यायचा दोन ते तीन वेळा. एक वाटी तांदळासाठी दोन वाटी पाणी घातले. इंद्रायणी तांदूळ आहे हा, पाणी जरा जास्त लागतं. तुमच्या तांदळाला किती पाणी लागतं त्याप्रमाणे घालून घ्या. दुसऱ्या डब्यात पाऊण वाटी तुरीची डाळ, दोन ते तीन चमचे मुगाची डाळ घातली, धुवून घेऊ. दीड ते पावणे दोन वाटी पाणी घालायचं, थोडासा हिंग घालायचा, हळद घातली, थोडीशी जास्तच घालायची हळद, वरणाला चव खूप छान लागते. चमचाभर कच्चं तेल, डाळ मौचू मौसूद शिजते आणि चवीलाही छान लागते. एक छोटा पिकलेला टोमॅटो घेतला, तो अर्धा चिरून यामध्ये घालायचा. आता महत्त्वाचं, कुकरच्या तळाशी पाऊण ग्लास पाणी घातलं, कुकरची जाळी येते ती ठेवायची. एक चिंचेचे बुटूक घातलं किंवा लिंबाची फोडसुद्धा घालू शकता, याने कुकर काळा पडत नाही.
खाली डाळीचा डबा ठेवायचा, वरती भाताचा. डाळीचा डबा नेहमी खाली ठेवायचा म्हणजे डाळीचं पाणी भातामध्ये जात नाही आणि भात आपला पिवळसर होत नाही. भाताच्या डब्यावर झाकण ठेवून वड्यांची जी प्लेट तयार केली होती ती ठेवून द्यायची. झाकण लावून मोठ्या गॅसवर तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या किंवा तुमच्या कुकरला किती लागतात तितक्या करा. अशा पद्धतीने काम केलं ना तर काम खूप लवकर होतं आणि इझी पण पडतं. जास्त प्रमाणात स्वयंपाक असेल आणि असं जर कुकर असेल ना तर एकदम बरं पडतं. आपला कुकर होतोय तोवर भाजी बनवूयात. तुम्ही कधी खाल्ली किंवा बनवलीसुद्धा नसेल अशी रेस्टॉरंट स्टाईल भाजी बनवूया. एका पातेल्यात पाणी उकळायला ठेवलं. तीन मध्यम आकाराचे कांदे क्यूबमध्ये कट करून घेतले, त्यामध्ये घालूयात. बारीक चिरण्याची गरज नाही. दोन हिरव्या मिरच्या, पुढे आपण लाल तिखट घालणारच आहोत त्याच अंदाजाने घालायच्या. गोडसर चवीचे खडे मसाले जसं की दालचिनी, हिरवी वेलची, मिरी, लवंग, तमालपत्र हे सगळं घातलं. सात ते आठ मिनटं कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत शिजवून घेऊ. हे पहा, छान असं उकळून घेतलं. कांद्याचा कलरसुद्धा चेंज झाला आणि मऊसुद्धा झाला आहे. याला एखाद्या चाळणीवर गाळून घेऊ. थंड झाल्यावर मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. लक्षात ठेवा, थंड झाल्यावरच वाटायचं आहे, गरम गरम वाटायचं नाही. वाटताना त्यातलं तेजपान काढून टाकायचं. लागलंच तर एक ते दोन चमचे पाणी घालून स्मूद अशी पेस्ट तयार करून घ्यायची. भाजीसाठी गॅसवर कढई ठेवली. कढई गरम झाली की दोन पळी तेल घालायचं. एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालून मिनिटभर परतून घ्यायचं किंवा तिचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. तयार केलेली कांद्याची पेस्ट घालूया. तीन ते चार मिनटं परतून घ्यायची. ही पेस्ट आहे ना छान परतणे गरजेची आहे बरं का, तरच भाजीला चव रेस्टॉरंटसारखी येईल. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात भिजवलेले बदाम थोडंसं पाणी घालून स्मूद अशी पेस्ट तयार करून घेऊ. तोपर्यंत इथे पहा वाटण छान परतलेलं आहे. आता यामध्ये पावडर मसाले घालायचेत. पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, बारीक चिरलेला टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आता आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घालायचं, झाकण ठेवून द्या. टोमॅटो छान मऊ परतला जाईल. आता यामध्ये जी बदामाची पेस्ट तयार केली होती ती घालायची. पेस्ट तयार करताना बदाम जर बारीक होत नसतील तर त्यामध्ये एक पनीरचा तुकडा घाला आणि थोडंसं पाणी घालून बघा, छान स्मूद अशी पेस्ट आपली तयार होईल. तीसुद्धा छान परतून घ्यायची. आज आपण मस्त हॉटेलमध्ये मिळतो तसाच बदामी पनीर घरीच करणार आहोत. खूप छान होते. अजिबात दुसरं कुठलंच साहित्य लागत नाही. अगदी मोजक्या घरात हाताखालच्या साहित्यात तयार होते. जितकी ग्रेव्ही हवी तितकं पाणी घालायचं. एक उकळी काढून घेऊ. मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. कसुरी मेथी अशी क्रश करून घालायची. किचन किंग मसाला एक चमचाभर आवर्जून घाला, चव खूप छान येते. आणि आता दोनशे ग्रॅम इतकं पनीर आहे माझ्याकडं, असं त्रिकोणी आकारात कट केले. हॉटेलमध्ये मिळतं की नाही शाही पनीरमध्ये असतं एक्झॅक्टली तसंच.
आता हे घालायचं, एकदा मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून सात ते आठ मिनिटं किंवा पनीर शिजेपर्यंत ही ग्रेव्ही आपल्याला शिजवून घ्यायची. भाजी बनवताना इतका मस्त सुगंध घरभर पसरला होता ना की काय सांगू. रेस्टॉरंटच्या चवीला काय कराल, इतकी सुरेख आणि चवदार भाजी ही घरीच तयार होते. तुम्ही प्रत्येक वेळी शाही पनीर, काजू पनीर जर बनवत असाल ना तर माझ्या पद्धतीने ही बदामी पनीरसुद्धा एकदा नक्की बनवा. मस्ट ट्राय रेसिपी आहे.
शेवटी.
शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक क्यूब बटर घातलं, याने छान टेक्स्चर येतं भाजीला. याऐवजी तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. आपली रिच आणि डिलिशियस बदामी पनीर तयार आहे. पुरीसाठीचं पीठ मळूयात, म्हणजे बाकी तयारी होईपर्यंत पीठ भिजेल आणि जास्त वेळ पण नाही आधी भिजवायची, म्हणून आपण थोडं उशिराच मळतोय. एक कप गव्हाचं पीठ घेतलं, स्वच्छ गाळून घ्यायचं आहे चाळणीने. एक टेबलस्पून बारीक रवा घालायचा, याने पुऱ्या छान खुसखुशीत होतात. एक टीस्पून बेसन घालायचे, पुरी खमंग लागते याने. एक टीस्पून पिठी साखर घालायची, याने पुरीला छान कलर येतो. नसल घालायची, नाही घातली तरीही चालेल. चवीप्रमाणे मीठ घातलं आणि आधी हातानेच मिक्स करायचं. थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ पातळ करायचं नाही. पीठ जर पातळ झालं तर काय होईल, पुरी सहज लाटता येणार नाही आणि तळल्यानंतरसुद्धा खूप तेल पेल. थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम पाणी घालायचं नाही आणि घट्टसर गोळा मळून घ्यायचा. खूप पण घट्ट ठेवायचं नाही, कारण रवा आहे त्यामुळं तो सुद्धा पाणी शोषतो. मीडियम घट्ट अशी कन्सिस्टन्सीची कणिक मळून घ्यायची आहे. पाहू शकतात या पद्धतीने. आणि हिला झाकण ठेवून मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. कुकरच्या शिट्ट्या झाल्या, वाफ जिरली, पाहूयात. मस्तपैकी आपली वडी उकडून तयार झाली. या पद्धतीने केलं ना तर खूप पटकन होते. डाळीचा डबा बाहेर काढून डाळ घोटून घेऊया. भात तसाच आत ठेवायचा म्हणजे जेवणापर्यंत गरम राहतो. वडी थंड झाली, तिला हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊ. आता पटकन वरणाला फोडणी करून घेऊ. पातेल्यात तेल गरम केले, तेल तापलं की घालायची मोहरी. मोहरी छान तडतडली की घालूयात जिरं. जिरं मोहरीची खमंग फोडणी बसली की वरणाला चव पण अप्रतिम येते. हिरव्या मिरच्या घालायच्या, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर घालायची फोडणीत. दोन ते तीन चमचे लसूण खोबऱ्याचं वाटण घालायचं. एखाद मिनिट परतून घ्यायचं. घोटलेलं वरण घालायचं, मिक्स करून घेऊ. मीठ घालून पाच ते सहा मिनटं वरण आपलं उकळून घेऊ. खमंग असं फोडणीचं वरण तयार झालं. आता वडी तळण्यासाठी तेल तापायला ठेवलं. तेल चांगलं गरम झालं की मावेल तितक्या वड्या सोडून घ्यायच्या. मध्यम आचेवर वड्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या.
त्याचसोबत मी काही पापड वगैरे पण तळून घेते, कारण सणासुदीच्या ताटाला कुरवडी पापड तर हवीच. कणिकसुद्धा छान भिजली गेली आहे. तळलेले तेल होतं तेच मी थोडंसं कणकेवर घातलं आणि मळून घेतलं. छोट्या लिंबा एवढे गोळे तयार करायचे. तुम्हाला किती मोठ्या छोट्या करायच्या त्यानुसार तुम्ही करू शकतात. सगळे एकदाच करून घेते म्हणजे पटापट पुऱ्या लाटता येतील. दोन ते तीन पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या किंवा एक लाटा एक तळा असं करा, पण एकदम सगळ्या लाटू नका, पुऱ्या छान होणार नाहीत. हे पहा, चपा चपातीपेक्षा थोडीशी जाड ठेवायची असती पुरी. पुरी तळणीसाठी तेल चांगलं गरम असावं, धूर येईल इतपत नाही पण चांगलंच असावं. एक गोळा सोडून पाहते, टाकला की पटकन वर आला आणि करपला नाही, म्हणजे परफेक्ट तेल आपलं गरम झालंय. पुऱ्या तळून घेऊयात. पुरी सोडल्यावर हलकासा दाब द्यायचा, म्हणजे एकसारखी पुरी फुगली जाते. जास्त वेळ उलट पलट करायची नाही, त्याने ती खूप तेल पिते. दुसऱ्याच पलटीत पुरी काढून घ्यायची. अजून एक तळून दाखवते. हे पहा, मस्त अशा टमटमीत पुऱ्या आपल्या इथं फुगलेल्या आहेत. दुसऱ्या पुरीला तर प्रेस करायची सुद्धा गरज नाही पडली, मनानेच छान अशी चेंडूसारखी पुरी आपली फुगली आहे. पुऱ्या माझ्या इथं सगळ्या तळून झाल्यात. ताट वाढायला घेऊया. मस्त असा सागर संगीत गुडीपाडवा विशेष आपण थाळी बनवलेली आहे. मला ज्या गोष्टी सांगता येतील त्या पूर्ण मी ह्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मस्त असं ताट वाढून घेते. खमंग खुसखुशीत वेगळ्या चवीची पालकवडी, रेस्टॉरंट स्टाईल बदामी पनीर, फोडणीचं वरण भात, केशर पिस्ता फ्लेवरचं श्रीखंड, टम्म फुगलेली पुरी, माझ्याकडं शेंगदाण्याची चटणी होती तीसुद्धा सर्व केली. तर तुम्हाला ह्या थाळीमधली कुठली रेसिपी आवडली कमेंट करून नक्की सांगा आणि गुडीपाडवा विशेष तुमच्याकडे काय बेत असतो ते सुद्धा सांगा. पुरणपोळी, श्रीखंडपुरी की आमरसपुरी. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर तुमच्या फॅमिली ग्रुपमध्ये फ्रेंड्सला सेंड करा आणि आज काय स्पेशल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. अशाच नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन तुमच्या काही सजेशन असतील तर त्यासुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
येईल.